नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी मोना, मलापुरमच्या चंगरामकुलम येथे राहते. अनंतकोटी धन्यवाद प्रिय श्री परमज्योती भगवती भगवान. सुरुवातीला भगवत धर्माचा स्वीकार करायला मी तयार नव्हते, पण माझ्या चुलत बहिणीने सतत फोन करून सुप्रभात कॉन्फरन्समध्ये भाग घेण्याचा मला आग्रह केला. मग मी क्लासेस व कार्यक्रमात भाग घ्यायला सुरुवात केली आणि अचानक माझ्यात होत असलेले सकारात्मक बदल मला दिसू लागले. माझ्या पतीला खूप गंभीर आजार झाला होता आणि अचानक त्यांचे निधन झाले. पण आयुष्याचा सामना करण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांनी मला खंबीर व धाडसी बनवले हे मला समजले. श्री परमज्योती भगवती भगवानांनी मला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित केले व अपरिहार्य गोष्टींना समभावाने सामोरे जाण्यासाठी मानसिकदृष्ट्या प्रबळ बनवले. सर्वप्रथम मला नोकरी मिळाली. त्यानंतर फर्ममध्ये त्यांनी मला प्रमुख पदावर नेले. आता अगदी थोड्या अवधीत मी सर्वात वरिष्ठ पदाला पोचले व कंपनीत मला मोठा हिस्सा मिळाला. मी ज्या काही प्रार्थना केल्या ते सर्व मला माझ्या परमप्रिय श्री परमज्योती भगवती भगवानांनी दिले. आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान. कोटी कोटी पादप्रणाम.